नमस्कार मैत्रिणींनो, आरती व्लॉगमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आता मी भाकरी घेतली करायला, कारण की भाकरी एकच करायची होती आणि त्यात प पप्पांना माझ्या भाकरी आहे ती पातळ लागते एकदम. आणि मम्मी गेलेली बारशाला, त्यामुळे म्हटलं मम्मीला म्हटलं जा तू, मी करते, एकच करायची ना भाकरी. आणि हा माझ्यासाठी खूप मोठा टास्क होता, कारण की पप्पांना भाकरी ती अगदी पातळ लागते आणि जेवण जिथल्या तिथं व्यवस्थित लागतं, नाही तर मग चिडचिड करतात ताटावरती. मम्मीने जाताना घेवडीची भाजी, भात, आमटी बनवून गेली होती आणि पप्पा एकटे जेवणार होते. मी खाल्ला तर भातच खाणार होती, कारण की माझ्यासाठी पनूने म्हणजेच माझ्या भावाच्या बायकोने माझ्यासाठी पावभाजी बनवलेली, तर ती मी खाणार होते. त्यामुळे म्हटलं पप्पांना एकच भाकरी बनवावी. माझ्या घरी तिथे मम्मी पप्पा दोघंच असतात आणि भाऊ येतो पुण्याला शिक्षणाला असतो, त्यामुळं दोघांचं दोघांचा स्वयंपाक वगैरे जास्त काय असं नसतं. आणि त्यात मी आत्ता आले डिलिव्हरीसाठी, त्यामुळे मग आम्ही तिघंजण आत्ता सध्या तरी आहोत. मी येणार म्हणून घरातलं सगळं रिनोव्हेशन करून घेतलेलं आहे मम्मी पप्पांनी. आणि तुम्ही एखाद्या व्हिडिओमध्ये माझ्या पहिलं बघितलंच असेल, पहिलं जुनं घर कसं आहे ते. आत्ता त्यांनी फरशी बसवलेली आहे, किचन केलेलं आहे आणि पत्रासुद्धा हाईट वाढवून बसवलेला आहे. हे जुनं घर आहे, फक्त त्याचं रिनोव्हेशन केलेलं केल्यामुळं अगदी छान असं घर दिसतंय. आणि राहायला पण असं वाटत नाही आहे की आपण आपल्याच घरामध्ये राहतो, एवढं छान घर झालेलं आहे. पुण्यामध्ये भाऊ M P S C U P S सीची परीक्षा देतो आहे, तर त्याची आत्ता एकोणतीस जूनला परीक्षा आहे, तर त्यासाठी तो आत्ता पुण्यामध्येच आहे सध्या तरी. आणि माझं शिक्षण म्हणाल तर माझं शिक्षण एस वाय बी कॉम आणि बारावीनंतर मी फॅशन डिझायनिंग केलं होतं. आणि लग पहिल्यापासूनच लग्नाच्या अगोदरपासूनच मला जास्त करून अशी कामाची सवय आहे, जेणेकरून बाहेरचं काम जास्त करून घरामध्ये तर होतच नाही असं नाही लक्ष, पण घरापेक्षा जास्त बाहेरच्या कामामध्ये जास्त लक्ष होतं. म्हणजे की बारावीला जरी होते तरी पण मी शिवण क्लास वगैरे चालू केले होते, प्लस मी स्वतः पण शिकत होते. आणि ते शिकत असताना मंजू इन्स्टिट्यूटमध्ये सातारामध्ये ॲडमिशन घेतलं होतं गव्हर्मेंट सर्टिफिकेटसाठी. आणि माझं दिवसभराचं शेड्यूल सकाळी सात ते अकरा हे तेरावीचं कॉलेज करायचे, नंतर अकरा ते दोन हे मंजू इन्स्टिट्यूटचं कॉलेज आहे ते करायचं आहे, आणि नंतर मग दोन ते पाच घरामध्ये लेडीज यायच्या माझ्याकडे शिकायला शिलाई क्लास, तर ते शिकवायचे. आणि तिथून पुढे मग नंतर परत थोडंफार काय खाल्लं तर खाल्लं, थोडं इकडं फार के काय इकडं तिकडं केलं की नंतर लगेच परत जो कॉलेजचा अभ्यास आहे तो करत बसायचे. आणि दिवसाचं शेड्यूल आहे ते माझं असं पूर्ण असायचं. त्याचबरोबर लग्नातील रुखवताचं साहित्य म्हणजे की शोच्या वस्तू, बऱ्याच अशा की मायक्रमचं साहित्य किंवा वेगवेगळ्या शोचे जे पीस असतात ते सगळे मी बनवते. अजूनसुद्धा माझ्याकडे मुली आहेत जे मी इस्लामपूरला असताना किंवा जरी मी इथं आले असले तरी पण बरेच असे आहेत की बाबा आरती बघ आता विचारा तिला की ती शिकवते का.
मी आता मम्मीकडे आले ना, तर मम्मीच्या सामानामध्ये किंवा ते आता रिनोव्हेशन चाललेलं, तर आता शिफ्ट केलं तिनं सामान ना, तर त्याच्यामध्ये माझं बरंच साहित्य मला भेटलं आहे. तर त्या वस्तूंवर मी नक्कीच एक व्लॉग बनवेन, कारण की लोकरीच्या वस्तू आहेत, लोकरीचा गणपती आहे, मायक्रमचं साहित्य आहे आणि गिटार वगैरे जे वॉलला वॉल पीस आपले शोचे असतात तर ते सुद्धा आहेत. तर बऱ्याच अशा गोष्टी आहेत, तर त्या मी एखादा व्लॉग वगैरे बनवेन, मग त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला भेटेल की मी काय काय बनवलं ते. त्याचबरोबर मला स्पोर्ट्सची पण खूप आवड होती. स्पोर्ट्समध्ये म्हणजे कबड्डी खेळायचे मी, स्टेट लेवलपर्यंत कबड्डी खेळलेली आहे आणि यवतमाळ, पुणे, बऱ्याच ठिकाणी असे खेळण्यासाठी मी गेलेली बाहेर. आणि नंतर परत मग एका गेममध्ये मग पार्सलिटी झाली नावाची, त्यामुळे मग तिथून पुढे माझा इंटरेस्टच गेला, तिथून पुढे मग बंदच केलं मी खेळायला जायचं. मग जास्त करून ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत बाकीच्या, ज्या आपल्याला आवड आहे की शोच्या वस्तू बनवणं, शिलाईच्या कामाच्या बाबतीतल्या, तर त्यासुद्धा मी चालू ठेवल्या. आणि नंतर मग परत ते सगळं झालं की कॉलेज पण कंप्लीट होत आलं. मग कॉलेजचं माझं शिक्षण आहे ते एस वायपर्यंतच झालं.
मला शिक्षणापेक्षा जास्त बा बाकीच्या ॲक्टिव्हिटी आहेत किंवा जे आपल्याकडं स्किल आहे त्याच्यामध्ये जास्त इंटरेस्ट होता.
म्हटलं मम्मीचं काम थोडंसं हलकं करायचं म्हणून ते राहिलेले जे गहू होते ते बारीक करायला घेतले, पण ते काम कमी करायचं सोडून वाढूनच ठेवलं. मला माहिती नव्हतं की ते ज्वारीच्या पिठावरती ते गहू आहे ते मी दळते. सेटिंग त्याचंच होतं आणि हाताने किंवा ते एखाद्या मॉपने बघितलं मी तर पीठ एकदम असं भरडल्यागत निघालेलं. नंतर मग परत चेक केलं, आता म्हणलं हे चाळून घ्यायचं नाही तर मम्मी आली की मम्मीचा ओरडा खाणार. मग नंतर मग परत ते सगळं पीठ ते चाळून घेतलं. मला वाटलं कोंडा जास्त निघाल त्यात, पण साधारण कोंडा निघाला. एखादं पातेलं घेतलं आणि त्या पातेल्यामध्ये मग ते काढून घेतलं. सगळं पीठ असं ह्या प्रकारे मी चाळून घेतल्यानंतर जरासं पीठ नकळत मोठंच होतं साधारण. म्हटलं आता काय मग येईल ते मम्मी आल्यावरच बघू. आणि ह्या मशीनची कॅपॅसिटी आहे ती दोन किलोची होती. मी आपलं काम करत करत आपलं एखादं कामात काम होईल म्हणून पाच किलो दळलं, त्यामुळं मशीनला पण लोड आला भरपूर. राहिलेला सगळा कोंडा आहे जो निघालेला होता तो सगळा परत मी गव्हामध्ये मिक्स केला आणि परत एकदा गिरणी ती चालू केली. मम्मीच्या माझा उन्हाळ्याचा खूप मोठा सीझन असतो, म्हणजे की पापड, सांडगे, उडदाचे पापड असे पाप बरेच पापडाचे प्रकार वगैरे ते सगळं बनवते. प्रत्येक वेळेला बाहेर दळण द्यायला परवडत नाही म्हणून मग मम्मीने ही छोटी मशीन घेतली आणि या मशीनीवरचं घेतल्यापासून तिला खूप फायदा झाला आहे. म्हणजे आपलं घरातलं दळण पण होतं आहे आणि बाहेरच्या कस्टमरचे डाळी वगैरे पाडण्यासाठी पण बरेच धान्य ते भरपूर येतं तिला, त्यामुळं ते फायद्याची स्कीम झाली तिच्यासाठी. आणि चांगलंच आहे घरी बसून छोटा मोठा काही ना आपला बिझनेस. आणि हेच नाही तर मग मी गोधड्या वगैरे शिवणं हे पण काम करते. आणि त्यात ते सगळं झालं की त्याच्यानंतर मग मी कपड्यांच्या घड्या घालायला बसलेली. हे कपडे जवळजवळ हे चार दिवस आमची वाळत होती. सातारमध्ये पाऊस एवढा कंटिन्यू चालू आहे, एवढा कंटिन्यू चालू आहे, आल्यापासून तर मी अजिबात बाहेरच पडलेली नाही आहे कुठं. म्हणलं ही थोडीफार वाळलेली कपडे होते त्याच्या घड्या वगैरे सगळ्या घालून घेतल्या.
आणि तुमच्या तिकडे पण पाऊस आहे का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मला बाकीच्या ताईंगत एवढं पटपट बोलता नाही येत व्हिडिओमध्ये, पण मी राहून राहून का होईना पॉज घेऊन घेऊन प्रत्येक व्हिडिओ किंवा प्रत्येक ज्या गोष्टी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. आणि जास्त करून आपल्याला आप आपल्याकडे जे स्किल आहे ते कसं प्रेझेंट करता येईल किंवा ते कसं तुम्हाला तुमच्यासमोर सादर करता येईल हे प्रयत्न जास्त आहे. आणि बाकीच्या ताईंचे पण व्हिडिओ बघून बघून मी शिकते. तर नक्कीच तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीला प्रतिसाद द्याल आणि तुम्हाला माझे नक्कीच व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा. लाईक केल्यानं काय होतं, व्हिडिओ पुढे शेअर होतात आणि व्ह्यूज चांगले येतात, त्यामुळे लाईक करत जा. आवडत असतील तर लाईक करा. आणि त्याच्यानंतर मग देवाला दिवा वगैरे लावला. संध्याकाळी तिन्हीसांची वेळ दिवा लावला. दिवा लावल्यानंतर प्रार्थना केली. पहिलं तुम्हाला माहितीच आहे की शिलाईच्या बाबतीतले व्हिडिओ किंवा जर मी बाहेर वगैरे असायची किंवा कामाच्या बाबतीतले व्हिडिओ पहिले शेअर करायचे, पण आता ते मी नाही करू शकत आहे, कारण की घरातनं बाहेर मला एंट्रीच नाही आहे सध्या तरी. मग त्यामुळे म्हटलं चला आपण घरातले डे डेली व्लॉग आहेत किंवा डेलीचं जे रुटीन आहे ते आपण दाखवू शकतो. मग हा छोटासा प्रयत्न आहे आणि बोलण्याचा तर जास्तीत जास्त प्रयत्न करतेच आहे मी. जास्त बोलका स्वभाव नसल्यामुळं थोडासा प्रॉब्लेम येतो आहे, पण ठीक आहे. बाकीचं बघून बघून तरी, बाकीच्या ताईंचं बघून बघून तरी मला नक्कीच येईल आणि तो नक्की तुम्ही प्रतिसाद द्याल ही अपेक्षा करते. देवाला दिवा लावून झाल्यानंतर मम्मीकडे ही कापराची मशीन आहे, जे की कापूर त्याच्यावर ठेवला की आपोआप वितळतो आणि सगळ्या घरभर त्याचा सुगंध दरवळतो. तर चला, जय सद्गुरू.